रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन गुरे चोरणाऱ्या टोळ्यांनी जिल्ह्यात हैदोस मांडलेला असतानाच नागोठणे पोलिसांनी शनिवार दिनांक बारा जुलै रोजी सकाळी एक आयशर टेम्पो या वाहनावर कारवाई करत जनावरांची वाहतूक करणाऱ्या एक आरोपीसह एक आयशर टेम्पो व चोरीच्या बारा म्हैशी व सहा रेडे अशी अठरा जनावरे जप्त केली आहेत. आयशर टेम्पोसह जप्त केलेल्या मुद्देमालाची एकत्रित किंमत पंधरा लाख रुपये असून टेम्पोचालक मोसीन कुरेशी, वय पंचवीस वर्ष, राहणार लोटस मोहल्ला, शिवाजीनगर, गोवंडी, मुंबई याला नागोठणे पोलिसांनी ताब्यात घेतले. गुरे चोरट्यांच्या विरोधात नागोठणे पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईचे सर्वत्र स्वागत करण्यात येत आहे. या प्रकरणी मुक्या जनावरांचा जीव वाचवण्यासाठी मोलाचे सहकार्य करणारे नागोठण्यातील गोरक्षक चेतन कामथे, सौरभ जांबेकर व मनीष पवार यांचेही सर्वत्र कौतुक होत आहे.